दानोळी तालुका शिरोळ येथील हॉटेल कारभारी या हॉटेलचा उद्घाटन समारंभ शुक्रवारी थाटात पार पडला. दानोळी कोथळी रस्त्यालगत हॉटेल कारभारीची उभारणी करण्यात आली आहे. निसर्गरम्य परिसर, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, खवय्यांसाठी उत्तम मांसाहारीसह कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा व शुद्ध शाकाहारी जेवण तसेच ऑर्डरप्रमाणे पार्सल सुविधा देखील उपलब्ध आहे. हॉटेल कारभारीच्या माध्यमातून माने परिवाराने प्रथमच हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केले आहे. आत्माराम माने, हरी माने, बंडू माने यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, अजय पाटील यड्रावकर, शिरोळचे नगराध्यक्ष अमरभैया माने, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सरपंच सौ सुनीता वाळकुंजे, उपसरपंच श्रीमती मंगल दळवी, श्रीमती सुजाता शिंदे, महादेवराव धनवडे, पैलवान केशव राऊत, बापूसो दळवी, रावसाहेब भिलवडे, गुंडू दळवी, सतीश मलमे, भीमराव भोसले, रुपेश भोसले, विकास वाळकुंजे, गणेश साळोखे, अण्णासो पाटील, विजय दळवी, सचिन माने, बजरंग माने, सनी माने यांच्यासह शिवतेज ग्रुपचे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे.